नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
चाकण एमआयडीसीमध्ये mahalunge इंगळे तालुका खेड गावाच्या हद्दीत हॉटेल साई अमृतच्या जवळ एन्डोरन्स कंपनी चौक ते एच पी चौक रस्त्यावर एक सव्वीस वर्ष आणि एक तीस वर्ष अशा दोन महिला रस्त्याच्या बाजूला उभे राहून पैसे कमवण्याच्या उद्देशाने वेश्या व्यवसायाकरिता रोडने जाणारे पादचारी आणि वाहन चालकांना अश्लील हावभाव आणि अंगविक्षेप करून आकर्षित करण्याचा प्रयत्न करीत होत्या. हडपसर व पश्चिम बंगाल येथील असलेल्या संबंधित दोन महिलांवर mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसच्या कलमप्रमाणे संबंधित महिलांवर कारवाई करण्यात आली आहे. Mahalunge एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीत कुरोळी तालुका खेड गावातील हॉटेल शिवदीप भागात रस्त्यावर एक छत्तीस वर्षे वयाची आणि दुसरी सव्वीस वर्षे वयाची अशा दोन महिला वेश्या व्यवसायाकरिता अश्लील हावभाव आणि अंगविक्षेप करण्याचा प्रयत्न करत असताना मिळून आल्यानं त्यांच्यावर mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील छत्तीस वर्षीय महिला आसाम येथील तर सव्वीस वर्षीय महिला ही मूळची लातूर येथील असल्याची बाब समोर आली आहे.
नातेवाईकांनी तरुणीच्या प्रेमसंबंधाचा राग मनात धरून तिच्या प्रियकराचा खून करण्याची सुपारी दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. सैराट चित्रपटाच्या कथानकाप्रमाणे घडलेल्या या घटनेनं खळबळ उडाली आहे. या प्रकरणात पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकानं तिघांना ताब्यात घेत कारवाई केली आहे. ताब्यात घेण्यात आलेल्यांमध्ये खेड तालुक्यातील ट्रिपल मर्डरमधील आरोपीचा समावेश आहे. अभिजित संतोष केदारी वयवर्ष सव्वीस, नितीन ज्ञानदेव केदारी वयवर्ष बेचाळीस, दोघेही राहणार ताजे आणि आकाश अण्णा भोगसे वयवर्ष सव्वीस राहणार कुरकुंडी तालुका खेड अशी अटक केलेल्यांची नाव आहेत. या प्रकरणी किरण बाळासाहेब केदारी वयवर्ष तेहतीस राहणार ताजे मळवली तालुका मावळ यांनी शिरगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मावळ तालुक्यातील ओझर्डे गावाच्या हद्दीत पुणे मुंबई द्रुतगती मार्गालगत ओझर्डे गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर मंगळवारी दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी रात्री साडेदहाच्या दरम्यान ही घटना घडली. संशयितांनी फिर्यादीचा भाऊ विकास बाळासाहेब केदारी वयवर्ष एकतीस राहणार ताज याला जीवे मारण्याच्या उद्देशानं त्याच्या मानेवर पिस्तुलासारख्या हत्यारानं गोळी मारून गंभीर जखमी केलं. फिर्यादीला संशय आहे की विकास याचे संशयित अभिजित याच्या नातेवाईक तरुणीसोबत असलेल्या प्रेमसंबंधाच्या कारणामुळे त्यांनी हा हल्ला केला. दरम्यान घटनेनंतर संशयित पसार झाले. या प्रकरणी शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा समांतर तपास पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील गुंडाविरोधी पथक करत आहे. पथकानं संशयिताचा माग काढला, त्यानुसार तिघांना ताब्यात घेतलं आणि यात संशयित अभिजित केदारी याला रायगड जिल्ह्यातील माथेरान येथून तर नितीन केदारी याला सातारा जिल्ह्याच्या वाई तालुक्यातील मांढरदेवी येथून ताब्यात घेतलंय. तिघा संशयितांपैकी नितीन केदारी आणि आकाश भोगसे यांच्यावर पूर्वीपासूनच खून आणि शस्त्रप्रकरणी गंभीर गुन्हे नोंद आहेत.
नितीन केदारीवर कामशेत पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. तर खेड तालुक्यातील आकाश भोकसेवर चाकणमध्ये ट्रिपल मर्डर प्रकरणी आणि ओशिवारा पोलीस ठाण्यातील शस्त्र प्रकरणी गुन्हे दाखल आहेत. वैयक्तिक वादातून एका तरुणाची डोक्यात गोळ्या झाडून निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. वडमुखवाडी परिसरात बुधवारी संध्याकाळी ही घटना घडली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. यातील आरोपीमध्ये खेड तालुक्यातील एकाचा समावेश आहे. सदरची घटना वडमुखवाडी परिसरात घडल्याची माहिती समोर आली आहे. नितीन शंकर गिलबिले वयवर्ष सदतीस राहणार वडमुखवाडी चरहोली असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी अमित जीवन पठारे वयवर्ष पस्तीस राहणार पठारेमळा आणि विक्रांत ठाकूर राहणार सोळू तालुका खेड या दोघांवर संशय व्यक्त केला आहे. हे दोघेही गिलबिले यांचे परिचित असून घटनेनंतर फरार झालेत. बुधवारी सायंकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान ब्लॅक रंगाच्या फॉर्च्युनर गाडी एम एच चौदा एल एल एकोणनव्वद शून्य शून्य मध्ये बसले असताना वैयक्तिक कारणावरून गिलबिले आणि त्यांचे मित्र यांच्यात वाद झाला. त्यातून रागाच्या भरात संशयितांनी गिलबिले यांच्या डोक्यावर जवळून गोळी झाडली. गोळी लागल्यानं गिलबिले यांचा जागीच मृत्यू झाला. प्राथमिक तपासात ही हत्या वैयक्तिक वादातून घडल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली असून दोन्ही संशयितांचा शोध सुरू आहे.
स्प्लेंडर मोटरसायकलवरून महिंद्रा कंपनी निघोजे येथे कामावर जाणाऱ्या दोघांना चाकणमधील तळेगाव चौक भागात पाठीमागून येणाऱ्या ट्रकने जोराची धडक दिली. यामध्ये दोन्ही तरुण पाय फ्रॅक्चर होऊन गंभीर जखमी झाले. यामध्ये विकास बबन सरोदे वयवर्ष तीस राहणार आंबेठाण चौक चाकण आणि स्वप्नील बाबासाहेब सरोदे राहणार आंबेठाण चौक चाकण असे दोघेजण जखमी झाले आहेत. या प्रकरणी ट्रक चालक हैदर इद्रसमिया अन्सारी वयवर्ष बत्तीस मूळ राहणार उत्तर प्रदेश याच्यावर चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोमेश्वर मंदिर चाकण तालुका खेड येथील जुन्या पुणे नाशिक रस्त्यावरील ब्रिटिशकालीन ओढ्यावर एक अज्ञात वाहन पुलाचे कठडे तोडून खाली कोसळले. या भागातील पुलाला असलेले साईड गार्ड तोडून ओढ्यात गेलेल्या वाहनाचे सीसीटीव्ही दृश्य समोर आले आहेत. mahalunge येथून दहा वर्षांचा अल्पवयीन मुलगा क्रिकेट खेळण्यासाठी मित्रासोबत गेला, तो घरी परत आला नाही. संबंधित दहा वर्षे वयाच्या अल्पवयीन मुलाचे अज्ञात व्यक्तीने अपहरण केल्याची तक्रार mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. रतन शकलाल तिरिया वयवर्षे दहा असे अपहरण झालेल्या मुलाचे नाव आहे. या प्रकरणी बुधुनी शकुलाल तिरिया वयवर्षे चाळीस राहणार mahalunge इंगळे तालुका खेड यांनी mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे.
सोळा वर्षे वयाच्या अल्पवयीन मुलीचा राहत्या घरात आकस्मिक मृत्यू झाल्याची घटना चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत नाणेकरवाडी तालुका खेड या ठिकाणी घडली आहे. हरिकला कर्णसिंह मलाते वयवर्षे सोळा, राहणार नाणेकरवाडी तालुका खेड असे आकस्मिक मृत्यू झालेल्या तरुणीचे नाव आहे. कॉलेजला गेलेली महाविद्यालयीन युवती बेपत्ता झाल्याची घटना चाकण पोलीस स्टेशनच्या हद्दीत आंबेठाण रोड परिसरात घडली आहे. या प्रकरणी संबंधित अठरा वर्षीय महाविद्यालयीन युवतीच्या वडिलांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. स्नेहा फाफाळे वयवर्षे अठरा असे बेपत्ता झालेल्या तरुणीचे नाव आहे. चाकण पोलीस स्टेशनच्या हद्दीत भुजबळ आळी येथून बावीस वर्षीय विवाहिता बेपत्ता झाल्याची घटना समोर आली आहे. वैष्णवी शाहूराव शिरसाट वयवर्षे बावीस असे बेपत्ता झालेल्या विवाहितेचे नाव आहे. संबंधित विवाहिता राहत्या घरातून बेपत्ता झाल्याची तक्रार त्यांचे पती शाहूराज शिरसाट यांनी चाकण पोलीस ठाण्यात दिली आहे. बिबट्यांना जेरबंद करण्यासाठी खेड तालुक्याला दोनशे पिंजऱ्यांना मंजुरी मिळाली आहे. आमदार बाबाजी काळे यांच्या मागणीला यश आले असून पालकमंत्री अजित पवार, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि वन विभागाने यासाठी मोलाचे सहकार्य केल्याचे आमदार काळे यांनी सांगितले आहे. मनुष्यहानी टाळण्यासाठी वन विभागाने सतर्क राहण्याच्या सूचना आमदार बाबाजी काळे यांच्याकडून देण्यात आल्या आहेत. खेड आळंदी विधानसभेचे आमदार बाबाजी काळे यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी वाढत्या बिबट मनुष्यहानीवर चर्चा करून तत्काळ साठ पिंजरे उपलब्ध करण्याची मागणी केली. तसेच वन विभागाने सतर्क राहून तातडीने ज्या भागात बिबट्याचा वावर आहे त्या भागात पिंजऱ्यांची संख्या वाढवून बिबट्यांना जेरबंद करावे अशा सूचना दिल्या आहेत.
अशा परिस्थितीत आता मी त्या संनियंत्रणच्या तुमच्या त्या बिबट्याच्या मिटिंगला होतो. खेडला कमीत कमी साठ ते सत्तर आहे ना साहेब, खेडची गावं आहेत ना ही विखुरलेली आहेत. खेड तालुक्यामध्ये ऊस क्षेत्र, नंतर इकडे झालं पूर्व भागात ऊस क्षेत्र, परंतु भीमाशंकर.
Mahalunge M I D C police स्टेशनच्या हद्दीतून वराळे तालुका खेड येथील एका बिल्डिंगच्या समोरून एक हिरो कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटर अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सूरजकुमार कुशवाह वयवर्षे सत्तावीस, राहणार वराळे यांनी mahalunge M I D C police ठाण्यात फिर्याद दिली आहे. चाकण व mahalunge एमआयडीसी पोलिसांनी गुरुवारी तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देखील रॉंग साईडने वाहने चालवणाऱ्या तसेच सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणाऱ्या अनेक जणांवर गुन्हे दाखल करण्याच्या नोंदी दोन्ही पोलीस ठाण्याच्या पोलीस दप्तरी नोंदविण्यात आल्या आहेत. यामध्ये एकेरी वाहतूक केलेल्या रस्त्याने किंवा महामार्गावर विरुद्ध म्हणजेच रॉंग साईडने जाणारे वाहन चालक तसेच सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणारे आणि मद्यपान करून सार्वजनिक ठिकाणी आरडाओरडा व दंगा करणारे अशा मंडळींवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
खेड तालुक्यातील गोसासे येथील धामणटेक भागात बंद बंगल्यात चोरट्यांनी मोठा डल्ला मारला असून अमेरिकन डॉलर व दागिने लंपास केले आहेत. या प्रकरणी ज्ञानेश विठ्ठल गोरडे वय सदतीस राहणार संगम गार्डनवाडा रोड राजगुरुनगर यांनी खेड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ज्ञानेश यांनी खेड पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचा लहान भाऊ अमेरिकेला जॉबनिमित्त राहण्यास आहे. आई वडील हे ट्रिपनिमित्त केरळला गेलेले असल्याने त्यांच्या धामणटेक येथील बंगल्याला कुलूप लावलेले आहे.
सकाळी नऊ वाजताच्या सुमारास गोसासी धामणटेक येथील बंगल्यात ज्ञानेश गोरडे हे गेले असता घरातील दोन्ही कुत्री बाहेर फिरत होती. त्यामुळे त्यांना संशयाला आल्याने आतमध्ये जाऊन पाहिले असता मुख्य दरवाजाचे कुलूप तसेच होते व आजूबाजूला जाऊन पाहिले असता घरातील सर्व साहित्य अस्ताव्यस्त पडलेले दिसले. तसेच कपाटातील साहित्यही अस्ताव्यस्त टाकलेले दिसले. त्यामुळे शंका आल्याने घरात जाऊन पाहिले असता चोरट्यांनी या घरातून चाळीस हजार रुपयांची हिऱ्याची अंगठी, पस्तीस पॉईंट चारशे रुपयांचे अमेरिकन डॉलर असलेल्या चारशे नोटा, पाच हजार रुपयांचे रोख रक्कम व चिल्लर, तांब्यांचे हंडे वगैरे साहित्य घेऊन चोरट्यांनी पोबारा केल्याचे लक्षात आले. बेकायदेशीर गावठी कट्टा बाळगल्याप्रकरणी एकास अटक, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. आगामी पंचायत समिती नगर परिषद निवडणुकांच्या अनुषंगाने पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये बेकायदेशीर अग्निशस्त्रे संबंधी कारवाई करण्याच्या सूचना पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री संदीप गिल्ल यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथक उत्तर पुणे जिल्ह्यात पेट्रोलिंग करत असताना जितेंद्र रोहिदास पानमंद राहणार पानमंद मळा त्यांच्या ताब्यात बेकायदेशीर गावठी कट्टा असल्याची माहिती मिळाली. पानमंद याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला खोचलेला एक गावठी कट्टा मिळून आला. सदर गावठी कट्टा जप्त करण्यात आला आहे. राजगुरुनगर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत चौथ्या दिवशी पाच उमेदवारांनी पक्षासह अपक्ष मिळून आठ नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर शैलजा पाटील यांनी माहिती दिली. गुरुवार दिनांक तेरा नोव्हेंबरला मुहूर्तावर मोठ्या प्रमाणात उमेदवारी नामनिर्देशन पत्र दाखल होण्याची शक्यता असताना फोल ठरल्याचे पाहावयास मिळाले. चौथ्या दिवसाअखेर सात उमेदवारांचे एकूण दहा नामनिर्देशन पत्र दाखल झाले आहेत. राजगुरुनगर नगर परिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्षपद सर्वसाधारण जागेसाठी निश्चित झाल्याने राजकीय वर्तुळात मोठा उत्साह आहे. अनेक दिग्गज राजकारणी या निवडणुकीत सहभागी होणार आहेत. माजी नगराध्यक्ष या पदासाठी तर माजी नगरसेवकांना पुन्हा निवडणूक लढण्याची संधी आल्याने जोरदार तयारी सुरू आहे. प्रत्यक्षात कोण निवडणुकीत उतरणार याची सर्वांना उत्सुकता लागली आहे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस व महाआघाडीतील घटक पक्ष आणि इतर यांचे तीन पॅनल होण्याची दाट शक्यता आहे. मतदान दोन डिसेंबरला होणार असून नागरिकांना प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर लोकशाही सरकारची प्रतीक्षा आहे. चाकण नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत चौथ्या दिवशी दहा उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले असून एकूण तेरा अर्ज दाखल झाल्याची माहिती चाकण पालिका प्रशासनाने दिली आहे. काळूस पवळेवाडी रस्ता हा येण्या जाण्यासाठी काही मंडळींनी अडवलाय, तरी तो खुला करावा यासाठी पवळेवाडीतील सर्व ग्रामस्थ तहसील कार्यालयावर मोर्चा काढून यावर पर्याय काढावा असा विनंती अर्ज घेऊन तहसीलमध्ये गेले. त्यानंतर त्यांना तो खुला करून देऊ असे आश्वासन देण्यात आले आहे. कडधे तालुका खेड येथील राक्षाळी भागात बिबट्याचे दर्शन होत असल्याचे स्थानिक नागरिक महेंद्र चव्हाण यांनी कळवले आहे.
व्हिडिओ काढ रे, व्हिडिओ काढ. अरे बिबट्या आहे पुढं बघ, बिबट्या आहे बघ हे.
श्री क्षेत्र आळंदी येथील संत ज्ञानेश्वर महाराज समाधी संजीवन सोहळ्यासाठी साकुर्डी कहू कोयाळी येथून निघालेल्या पायी दिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांना कान टोपी स्कार्फचे वाटप करण्यात आले.
विद्युत तार अपघातात मृत्युमुखी झालेल्या मिरजेवाडी येथील किसन जाधव यांच्या परिवाराला माजी सभापती अंकुश राक्षे यांच्या वतीने रोख पन्नास हजार रुपयांची मदत देण्यात आली. विद्युत तार अंगावर पडून किसन जाधव जागीच मृत्यू झाला होता. महावितरण विभागाच्या निष्काळजीपणामुळे अनेकदा अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. पाईट परिसरातील श्री क्षेत्र देवतोरण येथे कालभैरव जयंतीनिमित्त बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी काळभैरवनाथ महाराजांचा जयंती उत्सव साजरा करण्यात आला. MAHARASHTRA POLICE विभागाने राज्यात तब्बल तीनशे साठ पोलीस बस खरेदी केल्यात. त्या खेड तालुक्यातील कुरुळी येथून कंपनीच्या अधिकृत डीलरमार्फत टप्प्याटप्प्याने पोलीस दलात दाखल होत आहेत. याबाबत संबंधित एजन्सीने गाड्यांच्या गुणवत्तेबाबत सविस्तर माहिती दिली आहे. या गाड्या स्वराज माजदा या मूळ जापनीज कंपनीच्या असून सदर कंपनी आता महिंद्रा कंपनीने खरेदी केलेल्या एका गाडीची किंमत एकवीस लाख निश्चित करण्यात आली होती. मात्र जीएसटी कमी झाल्याने पाहून त्या गाड्या आणखी स्वस्त दरात येणार असल्याचे कंपनी व्यवस्थापनाने सांगितले आहे. पुणे नाशिक महामार्गावर गुरुवारी तेरा नोव्हेंबर रोजी प्रचंड वाहतूक कोंडी झाल्याचे चित्र दिवसभर विशेषतः सायंकाळी प्रवासी, वाहन चालक व नागरिकांनी अनुभवले. चाकणमधील दोन्ही चौक ओलांडताना मोठी कसरत करावी लागल्याचे प्रवाशांनी सांगितले.
धुळेहून आली. इथं चिंचवड. ट्रॅफिक कुठं लागतं काय? चाकण.
खेड तालुक्यातील वाकी बुद्रुक गावामध्ये बिबट्याने केलेल्या हल्ल्यात पाळीव प्राणी ठार झाले असल्याचे स्थानिक नागरिकांनी कळवले आहे.
आज वाकी बुद्रुक गावामध्ये हनुमान वस्ती या ठिकाणी बिबट्याने हल्ला केलेला आहे. आमचे चुलते शिवाजी बबन टोपे यांच्या गोठ्यामध्ये अ, बिबट्याने हल्ला केला. रात्रीच्या अ, ठीक साडेदहा वाजता बिबट्याने हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये त्यांची शेळी अ, ठार झालेली आहे आणि अ, खूप अ, दहशतीचं वातावरण ह्या ठिकाणी अ, झालेलं आहे. लोकांमध्ये खूप अ, बिबट्याच्या या हल्ल्यांमुळं अ, भीतीदायक असं वातावरण झालेलं आहे. तरी प्रशासनाने प्रशासनाने या ठिकाणी अ, वन अधिकाऱ्यांना सांगून पिंजऱ्याची व्यवस्था करावी. तो नरभक्षक बिबट्या हा जेरबंद झाला पाहिजे आणि बऱ्याच ठिकाणी अ, अ, हल्ले अ, होत आहेत, तर प्रशासनाने त्याची जबाबदारी काळजीपूर्वक घ्यावी आणि त्याचा योग्य तो बंदोबस्त करावा. बोला.
मी शेतकरी शिवाजी बबन टोपे बोलतो. माझी शिर्डी गोट्यासमोर बांधलेली, त्यांनी बा असा घाशाचा लोचका तोडला, पण मी खाटवर झोपलो होतो समोर सामनी. झोपल्यानंतर व ती शिर्डी ओढून त्यांनी वड्याच्या बाजूला वड्याच्या बाजूला चालवली होती. मी वराळल्यावर सगळी माणसं आमची घरातून बाहेर आली. बाहेर आल्यावर तो पळून गेला. शिर्डी जागी खलास करून टाकली.
आमच्या
वन.
हम्म.
हा?
नाही, काय गरज नाही, ते बरोबर ते करून घेतो.
चाकणचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराज यांची कालभैरवनाथ अष्टमी व श्रींचा अभिषेक व जागरण गोंधळाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.